चला मंडळी, आज मस्त पुण्याची फेमस मँगो मस्तानी बनवूया. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर मँगो मस्तानी बनवण्यासाठी मी इथं दोन हापूस आंबे छान धुवून घेतलेले आहेत. ते असे पहिल्यांदा कट करून घ्यायचे आणि त्याचं छोटे छोटे क्यूब म्हणजे काय म्हणतो आपण गर का काढून घ्यायचा, जे मँगो मस्तानीमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट असते. तर बघू शकता, पहिल्यांदा एका फोडीला स्टँडिंग लाईन स्लीपिंग लाईन करून घ्यायचं आणि चमच्याच्या मदतीनं असं दोन वेळा अलगद असं फिरवून घ्यायचं वरून. बघू शकता, एकदा हाफ अर्ध्यातून आणि एकदा पाक तळातून म्हणजे सालीसकट असं अगदी तीन वेळा जरी केलं तरी अजून छोट्या छोटे क्यूब तयार होतील मँगोच्या. तर मी ह्या दोन फोडी आहेत साईडच्या आंब्याच्या, त्याचे असे छोटे छोटे गर करून घेतलेले आहेत आणि बाकीच्या आंब्याचं नाही का मिक्सरमध्ये छान आपल्याला दूध आईस्क्रीम वगैरे घालून फिरवून घ्यायचं आहे. ते मोठे मोठे केले तरी चालतंय. तर हे बघा, ते सुद्धा मी असंच करून घेतलं आहे, म्हणजे छान असं वाटलं जातं. तर इथं मी राहिलेला आंबा होता सगळा तो छान असं करून घेतलेला आहे. हे सगळं आता नंतर खायचं, कॅमेऱ्यासमोर काय खाता राव. तर नंतर याच्यामध्ये मी साखर घातली तीन चार चमचे, थंड गरम करून थंड केलेलं दूध आणि दुधावरची साय घातलेली आहे. दूध आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी अजून लागणार आहे. दोन चमचे अमूलचं व्हॅनिला इसेन्सचं आईस्क्रीम घातलेलं आहे. छान ग्राइंड करून घ्यायचं. बघू शकता, मस्त असं मी ग्राइंड कर करून घेतलेलं आहे आणि राहिलेलं दूधसुद्धा मी याच्यामध्ये घातलं. तुम्ही बर्फाचे तुकडे टाकले थोडेसे तरीसुद्धा चालते. तर आपण जे गर काढून घेतला होता आंब्याचा तो असा ग्लासमध्ये पहिल्यांदा घालायचा, नंतर आईस्क्रीम घालायचं थोडंसं, कुठलंही आईस्क्रीम तुम्हाला आवडेल ते घालू शकता. नंतर याच्यावरती कलरफुल अशी टुटी फ्रुटी घालायची आहे. ही टुटी फ्रुटी विकतचीच आहे, तर मी टुटी फ्रुटी ॲड केलेली आहे. नंतर आपण जो मँगो आंब्याचा मिल्कशेक बनवून घेतला होता, मिल्कशेकच म्हणू आपण, तो या ग्लासमध्ये ओतायचा आहे. ग्लास अगदी फुल भरायचे नाही, थोडेसे ठेवायचे, कारण अजूनही आपल्याला याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे. तर मी इथं एक एक चमचाभर आंब्याचा गर परत एकदा घातलेला आहे. नंतर अजून एक एक चमचा आपल्याला इथं आईस्क्रीम घालायचा आहे. आईस्क्रीम तुम्ही कमी जास्त थोडंसं फार करू शकता. नंतर पुन्हा एकदा टुटी फ्रुटी घालायची आहे. पुन्हा एकदा थोड्या थोड्या मँगो क्यूब्स घालायचे आहेत आणि पिस्त्याने मी इथं सजवलेलं आहे. तुम्ही कुठलाही ड्रायफ्रूट घातला, अगदी काजू बदाम तरीसुद्धा चालतंय. आणि नाही का मँगो मस्तानीसाठी थोडंसं मोठं ग्लास घ्यायचं. माझ्याकडे मोठं ग्लास नाही आहे, तर मी हे आपले नेहमीचे ग्लास आहेत त्याच्यातच तयार केलं. आणि मोठं ग्लास असलं की कसं तीन लेअरमध्ये होतं, स्टार्टिंगला मीडियम आणि सगळ्यात शेवट असं. तर आता चला पिल्लूची रिॲक्शन बघूया. तो पहिल्यांदा आईस्क्रीमच खातोय आणि एमी सांगतोय बघा, म्हणून मी त्याला सांगितलं परत मिल्कशेक खा आणि सांग. आणि आमच्या चित्रकलेचा नाद करायचा नाही. हे बघा, आईला जगदंबा करून ठेवले. <laughs>